तहलका, भारत देश अमृत महोत्सव वर्ष का प्रजासत्ताक दिन के अवसर पे दिनांक बाईस से अट्ठाईस जनवरी तक सभी फ्रेश स्टॉक पर छब्बीस परसेंट की बम्पर छूट। जल्दी करे, राजधानी ड्रेसेस में आकर खूब आनंद उठाए। हमारा पत्ता: अन्नपूर्णा लॉज, कोर्ट के बाजू में, कैंप रोड, मालेगांव।
satana शहरातील इंद्रप्रस्थ कॉलनीतील सकल हिंदू समाज बांधवांनी श्री राम मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त सकाळी प्रभात फेरी, राम संकीर्तन व अक्षदा समर्पण, भजन संध्या, रामरक्षा, हनुमान चालिसा पठणासह रामज्योती प्रज्वलित करून महाप्रसादासह साजरे केले विविध धार्मिक कार्यक्रम.
I News.
Satana येथील अपेक्स हॉस्पिटलच्या दुसऱ्या वर्धापन दिनानिमित्त रक्तदान व सर्व रोग निदान शिबिराचे आयोजन. रुग्णांना अत्यावश्यक सेवा व सोयी सुविधा देण्यासाठी रुग्णालय कटिबद्ध. संचालक डॉक्टर किरण अहिरे, प्रवीण खैरनार, सीमा खैरनार यांची ग्वाही.
I News.
Doctor तुषारदादा शेवाळे मित्रपरिवाराच्या वतीने satana मालेगाव रस्त्यावरील गौरेश्वर महादेव मंदिर स्वामी समर्थ केंद्राजवळ रामनाम लिहून आकाशात फुगे उंचावून मित्रांसह केला आनंद व्यक्त. डॉक्टर गोकुळ अहिरे यांची माहिती.
I News.
Hindu हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मदिनानिमित्त शिवसेना शिंदे गटाच्या वतीने ताहाराबाद नाक्यावर रक्तदान शिबिराचे आयोजन. राम मंदिर पूर्ण होण्याचे स्वप्न साकार झाले. तालुकाध्यक्ष सुभाष नंदन यांच्यासह शहराध्यक्ष व कार्यकर्त्यांच्या भावना.
I News.
Pingalwade गावात पंचवीस व सव्वीस जानेवारी रोजी मतोबा महाराज जयंतीनिमित्त यात्रोत्सव, रथ मिरवणूक, कुस्ती दंगल व तमाशाचे आयोजन.
I News.
Shri Ram foundation, market yard, Malegaon road, satana चा स्तुत्य उपक्रम. परिसरातील नागरिकांना प्रभू श्री रामांची प्रतिमा देऊन महाआरती व महाप्रसादाचे आयोजन.
I News.
केरसाने दसाने परिसरात राममूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्ताने गावात दीपावली साजरी.
I News.
Satana अपंग कल्याण केंद्रात विद्यार्थ्यांना दाखविले अयोध्येतील राम मूर्ती प्राणप्रतिष्ठेचे थेट प्रक्षेपण. भाजपा विद्यार्थी आघाडीचे तालुकाध्यक्ष श्रेयश नरेंद्र टाटिया यांचे आयोजन. मिठाईचे वाटप.
I News.
Canara Robeco mutual fund अंतर्गत अजमेर सौंदाणे जनता शाळेच्या विद्यार्थ्यांना पन्नास सायकलींचे वाटप.
I
satana पुरातन श्री राम मंदिरात योग योगेश्वर श्री जयशंकर महाराज मालिकेचे दिग्दर्शक चिन्मय उदगीरकर यांच्या हस्ते आरती. सराफ व्यावसायिक प्रशांत जाधव यांच्या अवधूत चिंतन निवासस्थानाला भेट.
I News.
Satana Ajmer Saundane रोडवरील लक्ष्मणवाडी येथे लक्ष्मण महाराज मित्रमंडळाच्या वतीने श्री राम प्राणप्रतिष्ठा स्थापना निमित्ताने भव्य महाआरती व महाप्रसादाचे आयोजन. घरांवर भगवे ध्वज लावून सायंकाळी दीप प्रज्वलित करीत दीपोत्सव साजरा.
I News.
Satana येथील पोलीस सैनिक सुरक्षा रक्षक प्रशिक्षण देणाऱ्या baglan अकॅडमीत नेताजी सुभाषचंद्र बोस जयंती साजरी.
I News.
रोज काही ना काही महाग होत चाललंय. कुठेतरी स्वस्त आणि मोफत आहे का?
आहे ना, बारा महिन्याच्या शॉपिंगवर एक महिन्याचा किराणा मोफत.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या भिका गणपत सुपर मार्केट, शिवाजी रोड, satana आणि नामपूर रोड, satana.